म्हसवड नगरपालिकेत शेखर गोरे यांची दमदार एंट्री. सौ गौरी विशाल माने यांचा नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल. नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकारण चांगलेच तापू लागले आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या पाचव्या दिवशी माणचे युवा नेते व जिल्हा बँकेचे संचालक शेखरभाऊ गोरे यांनी म्हसवड शहरात भव्य शक्ती प्रदर्शन करीत दमदार एंट्री घेत आपल्या गटातील सात उमेदवारांचे अर्ज दाखल केले. यामुळे निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रचंड खळबळ उडाली आहे. नगरपालिका निवडणुकीला रंग चढण्याची खरी सुरुवात आजपासून झाली आहे, असेच या घटना क्रमांकावरून स्पष्ट दिसून आले. गेल्या चार दिवसापासून भाजप विरोधी गटांकडून कोणत्याही उमेदवारी अर्जाची नोंद न झाल्याने शहरात सस्पेन्सचे वातावरण होते. अशा परिस्थितीत शेखर गोरे यांनी अचानक मैदानात उतरून म्हसवडच्या राजकारणात मोठी हालचाल निर्माण केली आहे. राजकारणातील आपली भूमिका स्पष्ट करत गोरे यांनी ही निवडणूक कोणत्याही परिस्थितीत लढण्याचा निर्धार व्यक्त केला होता. त्यांच्या प्रवेशानंतर निवडणुकीतील समीकरणे ढवळून निघाल्याचे चित्र दिसत आहे. माणच्या राजकारणातील वादळ म्हणून ओळखले जाणारे गोरे यांची एंट्री ही निवडणुकीतील आजवरची सर्वात मोठी घटना म्हणून पाहिली जात आहे. गोरे गटाने नगराध्यक्ष पदासाठी माजी नगराध्यक्ष विलासराव माने यांच्या सूनबाई सौ गौरी विशाल माने यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांच्या मैदानात उतरण्यामुळे नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत चुरस वाढण्याचे संकेत मिळत आहेत. याशिवाय विविध प्रभागातून गटाने हे अर्ज दाखल केले. प्रभाग क्रमांक एक मधून सोमनाथ आजीनाथ कवी, प्रभाग क्रमांक दोन मधून कीर्ती आनंदा मासाळ, त्याच प्रभागातून आनंदा महादेव मासाळ, प्रभाग क्रमांक तीन मधून विक्रम लोखंडे, प्रभाग क्रमांक पाच मधून मोनिका महेश लिंगे, प्रभाग क्रमांक सात मधून प्रतीक्षा सोमनाथ कवी, प्रभाग क्रमांक आठ मधून धनाजी रामचंद्र माने अशा सात उमेदवारांचे अर्ज दाखल करत शेखर गोरे यांनी आपली निवडणूक तयारी जाहीर केली. गेल्या चार दिवसात कोणत्याही पक्षाकडून उमेदवारी दाखल न झाल्याने निवडणूक रम्य होण्याची चिन्हे दिसत नव्हती. मात्र आजपासून म्हसवडमधील पालिका निवडणूक खऱ्या अर्थाने रंगतदार होण्याची सुरुवात झाली असून आगामी दिवसात राजकारणाचे तापमान आणखी वाढण्याचे चिन्हे स्पष्ट दिसत आहेत. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.